या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva Hospital, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वळसंग पोलीस ठाण्याच्या पथकानं अवैध दारू निर्मितीवर मोठी कारवाई केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विभाग श्री विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कर्मचारी रविराज कांबळे, श्रीशल माळी, सुनील कुवर, अशोक पाटील, दार्याप्पा वनमोरी आणि संतोष कुंभार यांच्या सहकार्यानं मौजे तिल्लाळ गावातील तीन ठिकाणी छापा टाकण्यात आला. या कारवाईत एकूण चौदाशे लिटर गुळ मिश्रित रसायन, सत्तर लिटर तयार हातभट्टी दारू तसेच बॅरेलचे एकूण अंदाजे सत्तावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी तीन आरोपींवर कायदेशीर कारवाई करण्यात आली असून पुढील तपास वळसंग पोलीस करतात.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.